जय शिवराय मित्रांनो, आपले आणि आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, तुमचंही स्वप्न आहे का की सकाळी उठल्यावर खिडकीतून स्टेशन दिसावं आणि ऑफिसला जाण्यासाठी धावपळ करावी लागू नये? मुंबई, नवी मुंबईत राहणाऱ्या प्रत्येकासाठी स्टेशन टच घर हे एखाद्या लॉटरीपेक्षा कमी नसतं आणि नेमकं हीच संधी सिडकोने त्यांच्या नवीन गृहनिर्माण योजनेतून आणली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खांदेश्वर स्टेशन लगतच्या सिडको प्रोजेक्टची इनसाइड स्टोरी जाणून घेणार आहोत. हे घर खरंच बजेटमध्ये आहे का? सोयी सुविधा कशा आहेत आणि 2030 पर्यंत वाट पाहणं योग्य ठरेल का? तर चला मित्रांनो, सविस्तर आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊया. मित्रांनो, लोकेशन हे स्वप्नवत कनेक्टिव्हिटीनुसार असणार आहे. खांडेश्वर रेल्वे स्टेशनच्या अगदी बाहेर पडताच तुम्हाला या इमारती दिसतात. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. स्टेशनपासून इतक्या जवळ घर असणं म्हणजे प्रवासाचा अर्धा त्रास कमी होण्यासारखं आहे. सेक्टर 28मध्ये असलेला हा प्रोजेक्ट खास नोकरदार वर्गांसाठी सोयीचा ठरू शकतो. हायवे आणि कामोठे सिटीला कनेक्ट असल्यामुळे कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत या प्रोजेक्टला 10पैकी 10 गुण द्यायला हरकत नाही. घराची झलक. 322 स्क्वेअर फूटमध्ये काय मावणार? हा प्रोजेक्ट LIG म्हणजेच लोअर इन्कम ग्रुप, अल्प उत्पन्न गटमध्ये असून ज्यांचं उत्पन्न 6 लाखांच्या वर आहे ते यासाठी अर्ज करू शकतात. स्पेस मॅनेजमेंट. घराचा कार्पेट एरिया 322 चौरस फुटांचा आहे. ऐकायला कमी वाटला तरी 5-6 जणांचं कुटुंब थोडं ॲडजस्ट करून इथे राहू शकतं. किचन आणि सोयी. किचन छोटं असलं तरी हवेशीर आहे. धूर बाहेर जाण्यासाठी व्हेंटिलेशन खिडकी आणि वरती स्टोरेजसाठी पॅसेज दिलेला आहे. बेडरूम. गंमत म्हणजे हॉलपेक्षा बेडरूम थोडी प्रशस्त वाटते. तिथेही खिडकीच्या वर आणि खाली स्टोरेजची सोय आहे. सजवल्यावर घर कसं दिसेल? नुसत्या भिंती बघून अंदाज येत नाही, पण सिडकोच्या सेल्स ऑफिसमधील फर्निश सॅम्पल फ्लॅट बघितला की घराचं रूप पालटलेलं दिसतं. छोट्या जागेत डायनिंग टेबल, सोफा आणि मॉड्युलर किचन बसवल्यावर हेच घर एखाद्या लक्झरी फ्लॅटसारखं दिसतं. थोडक्यात काय, तर योग्य इंटेरियर डिझाईन केलं तर या घराचा लुक पूर्णपणे बदलू शकतो. कनेक्टिव्हिटी आणि लोकेशन भारी असलं तरी काही गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. किंमत. या घराची किंमत साधारणपणे 42 लाख रुपये आहे. म्हाडाच्या तुलनेत सिडकोची घरं सध्या थोडी महाग वाटू शकतात. पजेशन. घराचा ताबा मिळायला 2030 उजाडणार आहे, म्हणजे तुम्हाला आज पैसे गुंतवून जवळपास 4 ते 5 वर्ष वाट पाहावी लागेल. मेंटेनन्स. दोन लिफ्ट आणि मोठ्या टॉवरमुळे भविष्यात महिन्याला 4 ते 5 हजार रुपये मेंटेनन्स नक्कीच येऊ शकतो. याचाही विचार नक्कीच करा.
निर्णय घेताना याचा विचार करा. नवी मुंबईत स्वतःचं घर असावं, एअरपोर्ट जवळ असावं आणि स्टेशनला चालत जाता यावं असं वाटत असेल तर हा पर्याय उत्तम आहे. पण जर तुम्हाला तातडीने राहायला जायचं असेल तर मात्र थांबून विचार करा. लक्षात ठेवा, 14 जानेवारी ही अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. व्हिडिओ किंवा फोटोवर अवलंबून न राहता एकदा स्वतः खांडेश्वर स्टेशनला जाऊन साईट व्हिजिट करा, सिडको अधिकाऱ्यांशी बोला आणि मगच निर्णय घ्या. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.